Sadhana, साधक आणि दिव्यानुभूती भाग 4. काही साधकांचा पिंड निराकारी असतो, म्हणजे त्यांच्या मनाची रचना अशी की तिला साकार दर्शनाची रुची नसते. असे श्रेष्ठ साधक संपूर्ण विश्व एक प्रकारच्या सजीव अशा निलिमेने भरलेले पाहून धन्य होतात. परंतु अशी अवस्था सामान्य साधकाला असह्य वाटते. साधारणतः मनाची रचनाच अशी आहे की तिला आकाराशिवाय कशाचीच कल्पना करवत नाही. मन म्हणजे अनेक संस्कारांचा ठेवा, म्हणून मन आपल्या पूर्वसंस्कारानुसार दृश्यमान किंवा अनुभूत अशा अवस्थेत काही ना काही आकार देत असते. मन आहे म्हणून आकार आहे. मन लुप्त झाल्यास आकाराचीही अस्मिता राहणार नाही. 99.99% लोक साकारपिंडी असतात, म्हणून सर्वसाधारण लोकांकरिता साकार दर्शनच सुसाध्य व क्रमप्राप्त आहे. काही संप्रदायांमध्ये साकार दर्शन किंवा मूर्तिपूजा मानत नाहीत, परंतु अशा निराकार संप्रदायांमध्ये कालौघात अशा काही परंपरा घुसल्या आहेत की ज्या मूर्तिपूजन किंवा साकार दर्शन याहूनही कनिष्ठ दर्जाच्या आहेत. उदाहरणार्थ पीरपूजा, कबरपूजा. स्वतःच्या पूजास्थानाचे विलक्षण वेड व अन्य सांप्रदायिकांच्या पूजास्थानाबद्दल कमालीचा अनादर. अशा संप्रदायांमध्ये भूतप्रेत पिशाच यांची पूजा मूर्तीप्रमाणेच करतात. शेवटी मूर्ती म्हणजे तरी काय? प्रति आत्मा म्हणजे प्रतिमा. आपल्या आत्म्याचे प्रतिबिंब समोरच्या वस्तूत कल्पिले जाते, म्हणजे आत्म्याची प्रतिष्ठापना समोरील वस्तूत केली जाते. म्हणून वैदिक परंपरेत प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा करण्यात येते. केवळ मूर्तिपूजन नव्हे, म्हणजे प्रतिमापूजन हा साधकांच्या प्राणांचा व्यवहार तरी आहे, पण प्रेत, पिशाच, पीर, कबर यांची पूजा म्हणजे स्वतःची प्राणशक्ती सोडून अन्य मृत व्यक्तींच्या प्राणशक्तींचे पूजन आहे. हा एक अशास्त्रीय तसेच मानवजातीच्या मन व बुद्धीला संभ्रमात टाकणारा प्रकार आहे, यात शंका नाही. साकारपिंडी साधक आकाशतत्व दर्शनाच्या या अवस्थेमध्ये कोणत्या तरी साकार अवस्थेचा अनुभव घेतल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून त्याच्या मनाला आपोआप एखाद्या आकाराचा साक्षात्कार होतो. जसा संस्कार असेल तसा साक्षात्कार होईल. म्हणून व्यक्तिमत्वाला संस्कारानुगामी साक्षात्कार होईल. वैदिक परंपरेच्या अखेरच्या काळात प्रतिमापूजनाचा किंवा मूर्तिपूजनाचा प्रकार सुरू झाला. साकार दर्शनामध्ये भगवान श्री विष्णू, श्रीराम व श्रीकृष्ण यांचे साकार दर्शन अत्युच्च प्रतीचे मानले जाते. आणि ही सुद्धा लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की या तीनही आकाशतत्वीय देवतांचा वर्ण नीलश्यामल आहे. देवता दर्शनाचे सुद्धा एक शास्त्र आहे.
शास्त्रमान्य मार्ग सोडल्यास देवतेचे दर्शन किंवा साक्षात्कार होत नाही. आकाशतत्वाचा अनुभव हा अत्युच्च प्रकारचा अनुभव आहे. निराकार पिंडी साधकाला याचा अनुभव एका ज्वलंत, सजीव, सर्वव्यापी, सर्वस्थित व सर्वगामी निलिमेच्या रूपाने होईल. तर साकार पिंडी साधकाला याचा अनुभव श्री विष्णू, श्रीराम किंवा श्रीकृष्ण यांच्या दर्शन साक्षात्कारूनच होईल. तर साकार पिंडी साधकाला याचा अनुभव श्री विष्णू, श्रीराम किंवा श्रीकृष्ण यांच्या दर्शन साक्षात्कारातून होईल. दर्शन साक्षात्कार कसा व कोणत्या क्रमाने होतो हे नंतर पाहू. नादमय ब्रह्म. आकाश तत्वाची ओळख त्याच्या नादगुणावरून सुद्धा होऊ शकते. या गुणाला तन्मात्रा असे सुद्धा म्हणतात. ज्यामुळे मोजता येते किंवा जाणता येते त्याला तन्मात्रा असे म्हणतात. म्हणून नीलवर्ण आणि नादगुण यांना आकाशतत्वाच्या तन्मात्रा मानल्या जातात. नाद का? तर न अधिक नाद म्हणजे आदी अवस्थेव्यतिरिक्त जी अवस्था तो नाद. नादालाच काही लोक आवाज असे समजतात, पण नाद म्हणजे आवाज नव्हे. ज्याला स्फुरण आदी वगैरे काही नाही तो नाद होय. आकाशतत्वाच्या गुणाची अनुभूती जड घटकाद्वारे होते, जसे शब्द, ध्वनी किंवा आवाज. ओम सर्व नादांचा मूळ नाद मानला जातो. मांडुक्योपनिषदामध्ये ओमलाच ब्रह्म मानलेले आहे. ब्रह्म ओम, ओम ब्रह्म अशा प्रकारे जड अनुभवात मन रममाण होत असल्यामुळे काही साधकांना आकाशतत्व धारणेच्या वेळी सतत ओम नाद ऐकू येतो. या मूळ ओम अन्य छटा म्हणजे हंसो, सोहम आणि हरिओम आहेत. या शब्दांचा उच्चार करताना तोंड पूर्णपणे उघडावे लागते व शब्दोच्चार संपला की तोंड बंद होते. ओमचा उच्चार करताना प्रथम मुख गोलाकार आकारात उघडावे लागते आणि शेवटी म संपताना मुख आतील बाजूस बंद होते. ओमचा उच्चार करताना मुखाला सर्व अवस्थांमधून जावे लागते. यातच ओमचे श्रेष्ठत्व आहे. आकाशतत्व देश, काल व वर्तमान यांनी सीमित नाही, कारण ते सर्व ठाई व सर्व काळी आहे. गतिमानतेमुळे स्थळ व काळ भिन्नतेचा भास होतो. यालाच विख्यात वैज्ञानिक आईन्स्टाईन यांनी टाइम स्पेस कंटिन्युअम असे म्हटले आहे. एक विमान नागपूरहून मुंबईला प्रयाण करते, कारण ते त्यावेळी मुंबईत नसते. म्हणून निघण्याच्या वेळेला त्याचे स्थान नागपूर, तर पोहोचण्याच्या वेळेला मुंबई असेल.
विमानाला नागपूरहून मुंबईला पोहोचण्यास त्याच्या वेगाच्या प्रमाणात वेळ लागेल. काळही वेगाचाच सोबती आहे. विमान जर मुंबईलाच असेल तर त्याला मुंबईला पोहोचावयास काहीच वेळ लागणार नाही. म्हणून त्या वायुयानाला वर्तमान, भूत किंवा भविष्य असे काहीच नाही. हीच अवस्था आकाशतत्वाची आहे. ते सर्वस्थित, सर्वव्यापी, सर्वगामी असल्यामुळे त्याला देश, काळ व वर्तमान या अवस्था नाहीत. त्याचे केवळ अस्तित्व आहे. पण ते कोठे, कसे व केव्हा याचे उत्तर नेती नेती असेच आहे. नामसंकीर्तन. नाद हा आकाशतत्वाचा गुण मानल्यामुळे आकाशतत्वाचे साधक नादाची उपासना करतात. उदाहरणतः ओंकार उपासना किंवा नामसंकीर्तन Sadhana. हे नामसंकीर्तन आकाशतत्वाच्याच देवतांचे करण्यात येते हे विशेष. अन्य तत्वांच्या देवतांचे नाही. आकाशतत्वाच्या देवतांचे नामसंकीर्तन रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, ओम नमो भगवते वासुदेवाय इत्यादी पदावलींनी किंवा मंत्रांनी करण्यात येते. महाराष्ट्रात पंढरपूरला भगवान विष्णूचे रूप मानण्यात येते. त्यामुळे विठ्ठलाचे संकीर्तन ज्याप्रमाणे व ज्या प्रेमाने केले जाते त्याला तोड नाही. सारे पंढरपूर विठ्ठल विठ्ठल गजराने नादमय होऊन जाते. आकाशतत्वाच्या देवतेची ही अतिरम्य, भव्य, दिव्य अनुभूती आहे. आकाशाचा वर्ण नीलश्याम असून त्याचा नाद हा गुण आहे. नाद ब्रह्म. वायू. आकाश म्हणजे आभाळ नव्हे आणि वायू म्हणजे हवा किंवा गॅस नव्हे. वायुतत्व ही प्रकृतीची द्वितीय अवस्था आहे व ती आकाशापासून स्पंदन पावते. मूळ आकाशतत्वात स्पंदन होते तेव्हा त्याला वायुतत्व म्हणतात. हा फरक वस्तुरूप नसून अवस्थारूप आहे. निराळ्या अवस्थेमुळे निराळी वस्तू असल्याचा भास होतो. हरिओम तत्सत.